बस व कारचा लातूर रोड घरणी महामार्गावर भीषण अपघात झाला असून कार चालकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर दोघे जण जखमी आहेत. लातूरकडून निघालेल्या बस क्रमांक MH 20 BL 2785 व चाकूरकडून निघालेली कार क्रमांक MH 24 AG 9779 यांचा समोरासमोर अपघात झाला असून यामध्ये चाकूर पंचायत समितीचे सहाय्यक लेखा अधिकारी मनोज कुमार कंगळे वय 50 वर्षे यांचा जागीच निधन झाले, तर पंचायत समितीचे कर्मचारी आशा मोहनाळे व धम्मदीप डांगे हे दोघे जण जखमी झाले आहेत. जखमीवर चाकूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार चालू असून पुढील तपास चाकूर पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहेत.